वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD हे शहर म्हणजे साधू संतांच्या पदस्पर्शाने संतांची पावनभूमी आहे. तसेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जन्मभूमी व जैनांची काशी असा कारंजा शहराचा नावलौकिक आहे. कारंजा नगरीच्या मध्यभागी असलेल्या टिळक चौक येथे एक पुरातन विहीर आहे. या विहिरीमध्ये कित्येक वर्षापासून साचलेला गाळ उपसण्याचे कार्य टिळक मित्र मंडळाने हाती घेतले होते. सतत सात दिवस विहिरीमधील गाळ उपसा सुरू असताना चार जून रोजी एक भव्य सुंदर शिवलिंग या विहिरीमध्ये आढळून आले होते. जाणकारांच्या माहितीनुसार हे शिवलिंग अतिशय जुने, अंदाजे तीनशे वर्षापूर्वीचे असून त्याचे नाव नर्मदेश्वर असल्याचे सांगण्यात आले होते. हे नर्मदेश्वर नावाचे लिंग ज्या ठिकाणी सापडले त्याच ठिकाणी मंदिर बांधून हे शिवलिंग स्थापन करण्याची इच्छा मंडळाच्या सदस्यांकडून दर्शविण्यात आली होती. हीच इच्छा श्री नर्मदेश्वरानेच पूर्ण केली. दिनांक एक ऑगस्ट रोजी श्रावणाच्या पहिल्या सोमवारी टिळक चौक येथे असलेल्या याच विहिरीवरती श्री नर्मदेश्वराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पाच दिवसांच्या पवित्र विधीनंतर ही प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. एक छोटेखानी मंदिर तयार करून श्री गणपती, श्री नंदी व श्री नर्मदेश्वर शाळुंकेसह विराजमान झालेले आहेत. या प्राणप्रतिष्ठेमुळे परिसरातील या विहिरीला एक वेगळेच रूप प्राप्त झालेले आहे. अनेक शिवभक्त या प्राणप्रतिष्ठेसाठी हजर होते. सर्वांनी नर्मदेश्वराची मनोभावे पूजा अर्चा केली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.